चला तर मंडळी, सकाळी किंवा संध्याकाळी अशा छोट्या मोठ्या भूकमध्ये काय बनवायचं नेहमी तोच प्रश्न राहतो. तर पटकनही बनलं पाहिजेत आणि चांगलं टेस्टीही राहिलं पाहिजेत, असाच नाश्ता आपल्याला हवा असतो. तर आज आपण पटकन बनणारा आणि कमी साहित्यामध्ये बनणारा नाश्ता बनवणार आहे, एकदम टेस्टी आणि एकदम हेल्दी. जर तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका मंडळी. तसेच जर माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर जास्तीत जास्त सपोर्ट करा. तर चला, तर ही मी घेतलेली आहे ब्राऊन कलरचे ब्रेड. जर सँडविच ब्रेड जर तुम्हाला आवडत असेल व्हाईटवाले ते घेऊ शकता किंवा असे ब्राऊनवाले घेऊ शकता. तर मी एक पॅकेट घेतलेलं आहे, फक्त अर्ध्याच पॅकेटमध्ये पोटभर असा नाश्ता बनवून तयार होतो. तर मी हे याचे काटं वगैरे काढणार नाही, काहीच आपल्याला याच्यामधलं वेस्ट करायचं नाही. तर पटापट बनवून घ्यायचे आहे. आता पूर्वतयारी करायची काहीच गरज नाही. इथं मी शेजवान चटणी आणि इथे घेतलेली आहे Pizza सॉस. तर दोन्ही चटणी जर असतील तर अधि उत्तम, नसेल तर कोणतीही इथं चटणी तुम्ही होममेड बनवू शकता. तर सर्वात आधी आपण Pizza सॉस लावून घ्यायचा. Pizza सॉस जे आहे एकदम खायला टेस्टी लागतो आणि दिसायलाही खूप छान दिसतो. तर इथे टमाटर सॉस तुम्ही लावू शकता. तर मी इथं Pizza सॉस लावून घेतलेला आहे. आता शेजवान चटणीसुद्धा इथं खमंग अशी लावून घ्यायची. तर होममेड तुम्हाला जर पाहायची असेल शेजवान चटणी कशी बनवल्या जातात तर नक्की कमेंटमध्ये कळवा, ते सुद्धा रेसिपी टाकणार. तर मी इथे शेजवान चटणीसुद्धा लावून घेतलेली आहे आणि Pizza सॉससुद्धा लावून घेतलेला आहे. तर आता आपल्याला भाज्या टाकायच्या आहेत. इथं मी 2 आलू इथं बॉईल करून घेतलेले आहे आणि छोटे छोटे कट केलेले आहे. जर तुम्हाला असे आवडत असेल तरी कट लावून घेऊ शकता किंवा इथे तुम्ही चटणी बनवू शकता आलूची. तर मी असे मस्त दिसतात त्याच्यामुळं मी इथे बॉईल आलूचेही कट लावून घेतलेले आहे. तर तुम्ही एंडपर्यंत पाहत राहा, तुम्हाला खूप छान वाटेल. ही रेसिपी एकदम सोपी आहे. तर मी चटपटी बनवण्यासाठी इथे मी फिक्कीवाली जे राहते आपली मिरची तेच हिरवी इथं टाकत आहे. तर थोडीशी मी इथं कांदा टाकलेला आहे बारीक चिरून, टमाटर घालायचं. आता जे भाज्या तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथं सुके घालू शकता किंवा ओले इथं भाज्या मसाले घालू शकता. तर पाहू शकता मी इथं सिमला मिरची ते सुद्धा छोटे छोटे कट करून घेतलेली आहे, छान दिसतात. आता हा Pizza ब्रेडच बनवायचा आहे आणि बटर Pizza सुद्धा इथे म्हटला जातो. मी इथं बटरचाच यूज करणार आहे, त्याच्यामुळे बटर इथे एकदम टेस्टी लागतो खायला. तर तुम्ही एंडपर्यंत पाहत राहा. तर मी इथं कोथिंबीर घातलेला आहे आणि हा आमचूर पावडर आहे, लिंबाचा रससुद्धा घालू शकता तुम्ही, मस्त लागतो चवीला. आणि हे आपला चाट मसाला, त्याच्यामुळं हा असे चटपटे जर तुम्हाला पदार्थ खायची इच्छा असली तर सुक्या मसाल्यामध्ये हा चाट मसाला किंवा आमचूर पावडर यूज करू शकता. थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार आणि गरम मसाले घालायचे. थोडंसं मी इथे गरम मसालेसुद्धा घालत आहे, लाल तिखट घालत आहे. इथे तुम्ही जे तुम्हाला चटण्या वगैरे आवडत असेल ते. आता मोझरेला चीज आहे, मी इथे लिक्विड फॉर्ममध्ये करून घेतलेला आहे. तसं तुम्ही बनकसणीने कसू शकता, मस्त दिसायलाही सुंदर दिसतात. पण हा असा प्रयोग करून बघा, छान मस्त असे एकदम टेस्टी बनतात. पूर्ण ऑब्झर्व करून घेतो ब्रेड आणि एकदम आपल्याला इथे खायला एकदम Pizza सॉस जे राहते आपला तो खायला दिसायलाही सुंदर, खायलाही टेस्टी. तर हे मी घेतलेले चिंचाची चटणी, ते सुद्धा ॲड करून घ्यायची, म्हणजे दिसायला सुंदर दिसत आहे पण खायला त्याच्यापेक्षाही टेस्ट येतो. तर आता एका साईडला मी काय करणार आहे, इथं नॉर्मल तवा गरम करून घ्यायचा, चांगला असा कडकडीत गरम करून घ्यायचा, नंतर एकदम लो करून घ्यायचा. हा बटर टाकायचा. आता बटर टाकल्यामुळं मस्त आपला ब्रेड Pizza दिसायलाही सुंदर तर खायलाही खूप टेस्टी लागतो. तर हा मेल्ट झाल्यानंतरच आपण जे स्टफिंग वगैरे तयार केलेली आहे ब्रेडवर ते ठेवून द्यायची. तर आता मी 3 याची बॅचेस लावणार आहे. जास्त मोठा तवा नाही आहे, नॉर्मलीच आहे, म्हणजे 3 याच्यामध्ये येऊन जातील एवढा तवा आहेच. तर बघू शकता तुम्ही 4ची बॅचेससुद्धा करू शकता. तर आता आपल्याला झाकून फक्त 1 ते 1.5 मिनिट ठेवायचं, म्हणजे कुरकुरीत तयार होतात. तर 1 ते 1.5 मिनिट झालेला आहे. आता बघू शकता मस्त मेल्ट झालेला आहे इथे मोझरेला चीज. तर बघू शकता दिसायला सुंदर दिसत आहे की नाही आहे. आणि हे खालची बाजू पाहू शकता कुरकुरीत झालेली आहे, एकदम टेस्टी पाहू शकता तुम्ही, बिलकुल जळणार नाही. आणि हा बघा मस्त तुम्हाला झूम करून दाखवते जे बटर आणि मस्त आपला हा मोझरेला चीज आणि हे सलाद अप्रतिम लागतात खायला. तुम्ही बनवून बघा, खाऊन बघा, नक्की तुम्हाला आवडणार आणि मुलांनासुद्धा. तर मी दुसरी बॅचसुद्धा अशाच पद्धतीने बनवणार आहे. ते सेम प्रोसिजर आहे. आपलं बटर टाकायचं, बटर नसेल तर ऑइलचं किंवा इथे तेलाचा वापर करू शकता तुम्ही. तर बघू शकता मी 3-3ची बॅचेस करत आहे. 1 ते 1.5 मिनिटपर्यंत आपल्याला झाकून ठेवायचं आणि बघायची खालची बाजू कुरकुरीत झाली की भाज्याही शिजल्या जातात, मस्त दिसतातही सुद्धा आणि एकदम खमंग आपला इथे Pizza ब्रेड तयार झालेला आहे. बघू शकता खूप सारे बनवून घेतलेले आहे, म्हणजे मी 2 ते 3 शिल्लक ठेवलेले, बाकी सर्व बनवून घेतलेले आहे. मुलं चटाचट खाऊन मोकळे होतात, अशा आपले एकदम टेस्टी इथं Pizza ब्रेड तयार झालेला आहे. तर भाज्याही शिजल्या जातात 1 ते 1.5 मिनिटामध्ये, किंवा तुम्हाला भाज्या तशा नसेल टाकायच्या थोडेसे वाफवून घ्या, नंतर टाका, म्हणजे दिसायलाही सुंदर दिसतात आणि खायलाही सुद्धा अप्रतिम लागतो. हा बघा गरमच आहे त्याच्यामुळं मी तुम्हाला दाखवते. आता वरची बाजू तुम्हाला दिसत आहे पण खालची बाजू दाखवायची आहे मला. तर बघू शकता मस्त कुरकुरीत झालेले आहे आणि चटपटे मसालेसुद्धा आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही भाज्या घातल्या तर मुलं खूप आवडीनं खातात, त्यांना हा Pizza ब्रेड, Pizza सॉस हे खूप आवडतात. अशा पद्धतीने वेगवेगळे पदार्थ बनवून जर खाल्ले की मुलं टिफिन फिनिश करतातच करतात, पण मस्त लागतात आणि हेल्दीसुद्धा राहतात. तर आहे ना एकदम अप्रतिम ही रेसिपी.
कशाही पद्धतीने तुम्ही इथं सजावट करा, कट करा. हा बघा, मी वेगवेगळे कट लावलेले आहे, मस्त सजलेले आहे वेगवेगळ्या पद्धतीने. तर अशाच पद्धतीने बनवून बघा, खाऊन बघा. जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंट करून कळवा. तर अशाच नवनवीन रेसिपीसोबत मला जास्तीत जास्त सपोर्ट करा. तर चला मंडळी, भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.